गावकऱ्यांचे स्वागत स्वागत करण्यात आलेलं आहे. काय सांगा, काय प्रतिक्रिया असणार आहे?
अभूतपूर्व स्वागत झालेलं आहे आणि कोणत्या कान्या कोपऱ्यात बी हे स्वागत होऊ शकत नाही. मी दिल्ली सोडून पटकन माझ्या गावाला भेटायला आलोय. त्यांचं हे प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि नेहमी प्रयत्न करेन गावाला जे प्रॉब्लेम फेस करतात एज्युकेशनमध्ये ते नेहमी उभा राहील त्यांच्यासाठी मी.
तर दादा, काय सांगाल, अत्यंत खूप गरीब कुटुंबातले आपण आहात की पाहिले तर वडिलांना काही काही वर्षापूर्वी, तर 10-15 वर्षापूर्वी निधन झालं होतं. हा संपूर्ण संघर्ष आईने केलेला आहे आणि तुम्हाला घडवलेला आहे.
जी.
काय सांगाल?
सर्व आईचंच कष्ट आहे. आई माझी निरक्षर आहे पहिल्यापासून. तिला फक्त एवढंच माहिती होतं, आई मला पैसे दे, आई ह्याला दे. आईला काहीच माहीत नव्हतं. आईला आता बी UPSCचं UB नाही माहिती आहे, पण आईची त्या कष्टामुळे मेहनत घेतली आणि सगळं काही आईला क्रेडिट देतोय मी माझ्या.
कसा अभ्यास करायचा आपण, किती तास अभ्यास करायचा?
अभ्यास आता UPSC म्हणलं की खोटं नाही बोलणार मी, 10-12 तास मिनिमम करावंच लागायचा आणि शेवटच्या पिरियडमध्ये 12 तर मिनिमम करावंच लागायचा. नॉर्मली तुम्ही एक्झामच्या 5-7 महिन्याआधी 8 तास लावू शकता आणि एक्झामच्या 1-2 महिन्याआधी 10 ते 12 तास करावंच लागेल.
अत्यंत खडतर प्रवास आहे. तर आता आपल्या जे इतर मुलं आहेत त्यांना काय पण काय सांगा त्याच्यासाठी?
खचून जाऊ नका. परिस्थिती काही नसते. तुम्ही श्रीमंत आहेत, गरीब आहेत, तुम्ही कोणत्या काही बी असू द्या, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, नेहमी प्रयत्न करत राहा. अगर अक्षय करू शकतंय तर अक्षयपेक्षा खूप कोणी बी करू शकतंय आणि असं मला विश्वास आहे, अक्षयच्या माघारी खूप सारे अक्षय होतील आणि मोठे अधिकारी होतील आणखी.